समोर गुन्हा होतोय, एखादा अपघात झाला, एखाद्या व्यक्तीला मदतीची गरज आहे, अनेक लोक तिथे उभे आहेत, त्यापैकी काही त्याला शूट करताय, पण मदत कोणी करत नाहीये. हे तुम्ही अनेक वेळा बघितलेलं असेल. याला सायकोलॉजीमध्ये एक टर्म आहे ज्याला म्हणतात bystander effect. Bystander म्हणजे फक्त बघणारा, फक्त बघायची भूमिका घेणारे लोक. या इफेक्टनुसार असं म्हटलं जातं की एखादी इमर्जन्सी असेल, एखाद्या व्यक्तीला मदतीची गरज असेल, तिथे जेवढे जास्त लोक उपस्थित असतील तेवढं त्या व्यक्तीला हेल्प, मदत मिळायचे चान्सेस कमी होतात. या सायकोलॉजीचा अभ्यास तेव्हा जास्त करण्यात आला जेव्हा 1964ला kitty genovese नावाच्या स्त्रीवर अर्धा तास चाकूने वार केले जात होते. काही दिवसानंतर छापून आलं की 38 जण या घटनेचे साक्षीदार होते, परंतु एकानेही तिला मदत केली नाही. या घटना आपल्याकडेही बघायला मिळतात. जिनोव्हीज घटनेनंतर अनेक प्रयोग करण्यात आले हे बघण्यासाठी की bystander effect खरंच किती खरा आहे. आणि या प्रयोगांमधूनही हेच समोर आलं की माणूस जेव्हा एकटा असतो तेव्हा तो मदत करण्यासाठी लवकर पुढे सरसावतो. जेव्हा तो ग्रुपमध्ये असतो, आजूबाजूला लोक असतात, तेव्हा तो मदत करण्यासाठी लवकर पुढे येत नाही. यामागे अनेक कारणं सांगितले जातात. जसं आपण जेव्हा ग्रुपमध्ये असतो, आजूबाजूला लोक असतात, मध्ये पडण्याची रिस्पॉन्सिबिलिटी फक्त आपलीच आहे असं आपल्याला वाटत नाही आणि म्हणून आपण मध्ये पडत नाही. आपण जर मध्ये पडलो तर लोक आपल्याला काय म्हणतील, लोक आपल्याला जज करतील, म्हणून कधी कधी आपण मध्ये पडत नाही. तर समोर जे चाललंय त्या लोकांना, त्या माणसांना मी ओळखत नाही, या कारणामुळेही आपण बऱ्याच वेळा मध्ये पडायचं टाळतो. तुम्हाला काय वाटतं, खरंच हा bystander effect किती काम करतो? मला कमेंटमध्ये सांगा.